मिरज शहरातील मीरासाहेब दर्गा उरूस सुरू असल्यानं कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तैनात केले होते. याच पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय माहिती मिळाली की खोतनगर इथं राजमाने पेट्रोल पंपासमोर एक संशयित इसम कमरेला देशी बनावटीचं पिस्तूल लावून उभे आहे. त्यानुसार पोलिसांनी तातडीनं कारवाई करत मोहसिन खुदबुद्दीन शिकलगार, वय वर्ष 31, राहणार शनिवार पेठ, मिरज याला ताब्यात घेतलं. झडती दरम्यान त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल जप्त करण्यात आलं. या प्रकरणी आरोपी विरुद्ध शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय पुजारी, भैरवनाथ पाटील, अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, सचिन संधी, झाकीर हुसेन काजी, दत्तात्रय फडतरे, स्वप्नील नायकोडे आणि दत्तात्रय राणे यांनी केले.